मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं जो इंद्र आहे तो राणीला म्हणत असतो, राणी जेवण करून घे चल. आणि राणीला जेवणाला ताट वगैरे बनवतो आणि तिथे डायनिंग टेबलवरती ठेवतो आणि राणी पण तिथे येते आणि राणी जेवायला लागते. तेवढ्यात राणी विचारते, काय हो इंद्र सर जेवलात का तुम्ही? तर इंद्र म्हणतो की हो राणी जेवलो मी, कर तू जेवण असं म्हणतो. तर राणी म्हणते की इंद्र सर हो नक्की जेवलाय ना? तर तो म्हणतो की हो नक्की जेवलोय मी. तर आता लगेच हे म्हणतात की हो तर कर कर राणी तू जेवण. राणी घ जेवण करायच्या वेळेस इंद्राला घास भरवते. इंद्र खात नाही लवकर, तर ती म्हणते नाही खायचं का तुम्हाला, जाऊ द्या मग. आणि ते म्हणतात की इंद्र म्हणतो खायचं आहे भरव. आणि मग राणी इंद्राला घास भरवते. इंद्र राणीच्या हाताने जेवण करतो. आणि मग आता जेवण केल्यावरती राणी आणि इंद्र दोघेजणं बोलत गप्पा मारत बसले असतात. राणी म्हणते की इंद्र सर पाणी, तर इंद्र म्हणतो थांब मी तुला पाणी घेऊन येतो. तर ती म्हणते की नाही इंद्र सर अहो जेवण झालं पेल मी, आता नाही लागत मला असं म्हणतो. आणि आता एवढं ते मालती येते. मालती म्हणते काय चाललंय तुमचं हे सगळं काही, बंद करा ही नाटकं, बास झाली ही तुमची नाटकं, आता आता बास करा हे सगळं काही, काय चाललंय तुमचं तुम्हाला कळतंय का काय करताय तुम्ही हे असं म्हणतात. आणि आता मालती म्हणते की इंद्रा मला राणीशी थोडं काम आहे किचनमध्ये, उद्या ना नाश्त्याचं बघायचं आहे. तर आता लगेच ते म्हणतो की हो आई चल मी तुझ्या मदतीला येतो, अगं राणी जेवण करते. तर आता लगेच ते म्हणतो की नाही नाही तिचं जेवण झालं का मग बघतो, तुझं आवर, आम्ही जेवण झालं का राणीचं मग बघूयात असं म्हणतात आणि तिला तिथून काढून देतात. आणि आता ल माल तो इंद्राला काढून देते मालती आणि इंद्र तिथून जातो. तर आता इकडं जी राणी आहे ती जेवत असते, त्याच्या लगेच मालती तिच्या पुढचं ताट लोटून देते आणि म्हणते की काय गं तुला एवढी जेवायची हौस आहे का? अजिबात नाही, तर आता जेवायचं नाही, चल माझ्यासोबत, तुझी लायकी काय तुला दाखवते. राणीला ओढत ओढत घेऊन येते आणि जिथे भांडे घासायची जागा असते ते लोटून देते आणि म्हणते की घास ते भांडे, चल बस झालं तुझंवाले नाटकं आता, आणि सगळे खरकटे भांडे घासून काढायची, एक ना एक भांडं घासायचं असं सांगते. आणि ती म्हणते की राणीला सगळे भांडे घासते त्या घासायला आणून देते, अजून भांडे घेऊन येते घरातून आणि राणी पुढे मांडून देते आणि म्हणते की सगळे भांडे चकाचक झाले पाहिजे, मला माहिती नाही बाकीचं. तर आता तो सगळे भांडे घासायला घासायला लावते ती. तर आता इकडं जो इंद्र आहे तो रूममध्ये राणीची वाट बघत असतो. तो म्हणतो की किती वेळ झाला राणी अजून काय येत नाही रूममध्ये, काय माहिती काय करीत असेल एवढा वेळ खाली, बघून येऊ का मी? आणि तो म्हणतो की बघूनच येतो काय करते, आणि तो यायला निघतो. तर आता इकडं जे राणीचे आईभाऊ आहेत ते हॉस्पिटलमध्ये असतात आणि जी राणीची आई आहे ती म्हणत असते की काय हो आपल्या दोघांना उठता बसता येत नाही. तर आता तो म्हणतो की बुवा म्हणतात की मला उठता येतं अगं मासुरकी, हे बघ तुला काही लागत असलं तर मला सांग, मी तुला आणून देईल, तुला जे लागेल ना ते मला सांगत जा तू, मी तुला जे पाहिजे ते देत जाईल असं म्हणतो. तर आता लगेच सुरकी म्हणते की हो हो देत जा मला आणून हा असं म्हणते. आणि आता लगेच म्हणतो की हो तुला काही पाहिजे असेल तर मला सांगत जा असं म्हणतो, मी आता चालू शकतोय. तेवढ्यात आता सुरकी डॉक्टर येतात सुरकीला चेक करायला आणि ते चेक करत असतात तेवढ्यात तिथे डॉक्टरला त्या विचारतात डॉक्टरला राणीची आई आणि बुवा विचारतात, काय हो, आमच्या ऑपरेशनचा खर्च किती झाला? तर ते म्हणतात, काळजी करू नका तुम्ही. तर ते म्हणतात, सांगा तरी किती झाला आहे, आम्हाला तशी तडजोड करायला. तर आता लगेच ते म्हणतात की सात लाख रुपये. तर आता लगेच सात लाख म्हटल्यावरती राणीच्या आई बुवांना खूप आश्चर्य वाटतं. तर त्यानंतर तेवढे पैसे, बापरे. तर आता ती म्हणते की पैशाची काळजी करू नका, इंद्र सरांनी त्यांनी तुमचे पैसे भरले आहे असं म्हणतात. तर इकडे आता इंद्र राणी जॉगिंगला आलेली असतात आणि जॉगिंगला आल्यावरती पळता पळता राणीचा पाय घसरतो आणि ती पडायला लागते. तेवढ्यात इंद्र तिला पकडतो आणि इकडं एक माणूस लपलेला राहतो, तो राणीचा आणि इंद्राचा फोटो काढून घेतो आणि आता तो फोटो काढून लगेच लपून राहतो, लगेच व्हायरल करून टाकतो फोटो. तर इकडं मालती त्यांना तो फोटो दाखवते उर्मिला ते आणि राणी घरी आल्यावरती मालती लगेच तिच्यावरून आरती ओवाळते आणि म्हणते, महाडिकाच्या सुनाने काय केलंय बघा आबा, काय केलंय तुम्ही असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये आबा काय करेल राणीला आणि राणीचं काय होणार आहे. राणीला ती इंद्रासोबत आता बाहेर जाऊन देणार नाहीये आणि राणी इंद्र काय करेल हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.